Bhadgaon तालुक्यातील युवा दमदार नेतृत्व, दानशूर तसेच समाजसेवक लखीचंद पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा Bhadgaon हे निस्वार्थ जनसामान्यांसाठी जनसेवेचे कार्य करीत असताना मोठी सेवा घडावी यासाठी मुंबई येथील वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वात दिनांक तीन जुलै रोजी शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश करत राजकारणात पुन्हा सक्रिय झाले आहे. आपल्याला पुन्हा का आमदार किशोरआप्पा पाटील यांकडे जावेसे वाटले? मधल्या काळात काय चूक झाली? आता ती आपण कशी सुधारणार? याविषयी Train Live न्यूजचे उपसंपादक लक्ष्मीकांत देसले यांना आज दिनांक पाच जुलै शुक्रवार रोजी सायंकाळी सात वाजता कोठली रोडवरील कार्यालयात दिलेल्या मुलाखतीत युवा दमदार नेतृत्व लखीचंद पाटील यांनी स्पष्टच सांगितले.
आपण अ, पहिले आप्पांसोबत होते शिवसेनेमध्ये, तर नंतर आपण बीजेपीत गेले.
हो.
नंतर आपण एक गुणगौरव जो सोहळा कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमात आपल्यासोबत आप्पा, आपल्या स्टेजवर आप्पा साहेब होते.
हं. बरोबर.
त्यावेळेसच ट्रेन लाईन न्यूजने आपल्याला विचारलं होते की आपण नेमकं कोणत्या पक्षात आहात.
हं. हं.
त्यावेळेस आपण सांगितलं की मी Bhadgaon तालुका विकास आघाडी व स्वर्गवासी बापूजी फाउंडेशनच्या माध्यमातूनच काम करेल, मी आता कोणत्याच पक्षाचा नाही असं आपण सांगितलं.
हं.
पण असं नेमकं काय घडलं की आपल्याला आपण सोबत काकूसर आपण विश्वास ठेवत मा- माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या ने- अं, हाताने आपण पदार्पण केलं शिवसेना शिंदे गटात. तर नेमकं असं काय घडलं की आपल्याला पदार्पण करावं लागलं?
त्या दिवशी जो गुणगौरव सोहळ्यामध्ये मी तुम्हाला जे स्टेटमेंट दिलं की बा आप्पा साहेब आम्ही अ, स्वाभिमान आघाडी आम्ही आणि बापूजी फाउंडेशन आम्ही कोणत्याच पक्षाचे नाही असं. पण आम्ही एक विचार केला की आपल्याला कुठंतरी काही विकासात्मक कामं करायचे म्हटले तर कोणीतरी गॉडफादर पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही पहिले बी आप्पा सोबत होतो. त्याच्यानंतर मधल्या पिरियडमध्ये जी मोठी चूक झाली आमच्याकडून, तर आम्ही थोडे ते बी जे पीमध्ये गेल्यामुळे ती चूक झाली. त्याच्यानंतर आमच्यासोबत जे फाउंडेशनचे कार्यकर्ते, मित्रपरिवार त्यांच्या लक्षात आल्यानंतर आम्ही सहा महिन्यानंतर कोणत्याच पक्षाचं काम केलं नाही.
हां,
त्याच्यानंतर मग आता आम्ही आप्पांसोबत आलो, कारण की कुठेतरी आपल्याला काहीतरी करायचं राहिलं तर गॉडफादर लागतो. त्या हिशोबाने आम्ही आप्पांसोबत आलो.
आपण सोबत पुन्हा वापस आले आपण.
हो, पुन्हा.
आता आपण पक्षवाढीसाठी नेमकं काय काय आपलं ध्येय धोरण काय असणार आहे?
ध्येय धोरणं माझं आप्पांशी बोलणं झालं आहे. आप्पा साहेब जे मला पक्षाची जी जबाबदारी देतील ती जबाबदारी आणि आप्पांना यावेळेस तिसऱ्यांदा आमदार करणं हे आमच्यासाठी गरजेचं आहे.
पुढचं आता अ, लवकरच न- नगरपालिका लागतील, त्यात लोकनियुक्तीसाठी आपला काही आपण करण्यासाठी वगैरे?
माझं पहिले धोरण एकच आहे, ध्येय एकच आहे की पहिले पहिल्यांदा आप्पांना तिसऱ्यांदा आमदार करणं, त्याच्यानंतर आप्पा जे सांगतील तो निर्णय मला मान्य राहील.
ठीक आहे, धन्यवाद.